नमस्कार मंडळी, मी पूर्वा, पूर्वा होम किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मी आज बेसन आणि गव्हाच्या पिठाचा खमंग पराठा, त्यासोबत तोंडाला पाणी सुटेल अशी टोमॅटो लसूण चटणी, अगदी नाश्त्याला, डब्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणात एकदम परफेक्ट अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. चला तर मग स्टार्ट करूया आजची रेसिपी. इथे एका मोठ्या भांड्यामध्ये 2 कप बेसन चाळून घेतलं आहे आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते देखील चाळून घेतलं आहे. तसेच 1 चमचा जिरे, 1 चमचा सफेद तीळ, 1 चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, 1 चमचा कसुरी मेथी, मध्यम साईजचा कांदा बारीक चिरलेला, थोडी कोथिंबीर आणि आंबटपणासाठी इथे मी कैरीचं लोणचं घेतलं आहे. तसेच 1 चमचा तेल घेऊन संपूर्ण एकत्रित मिक्स करून घेतलं आहे. आता बेसनच्या मिश्रणात थोडं पाणी टाकताना जास्त सैल करू नका, नाहीतर पाणी जास्त टाकल्यामुळे मिश्रण सैल होऊ शकतं. थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मऊसर मळून घ्यायचं आहे. आता पीठ व्यवस्थित मऊसर मळल्यानंतर झाकण ठेवून हे साईडला ठेवून द्या. आणि आता पीठ मळून झाल्यानंतर टोमॅटोची चटणी करणार आहे. त्यासाठी इथे मी लालसर 4 टोमॅटोमधून कट करून घेतले आहेत, 5 तिखट लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि 7-8 लसणाच्या कळ्या, एक मीडियम साईजचा कांदा. हे आता गॅस ऑन करून गॅसवर तवा ठेवून त्यामध्ये 1 चमचा तेल घेऊन आपल्याला तेलामध्ये हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही फ्राय न करता पाण्यात देखील उकळी आणून हे शिजवून घेऊन चटणी तयार करू शकता. तर इथे मी फ्राय करून घेतले आहे. आता आपण झाकण ठेवून इथे 5 ते 6 मिनटं चांगलं वाफवून घेणार आहे. वाफवल्यामुळे काय होतं, टोमॅटो चांगले नरम होतात, संपूर्ण बाजूने शिजतात. तर आता इथे पलटून घेऊया संपूर्ण टोमॅटो. अशा पद्धतीने परत झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं चांगली परत वाफ दिल्यानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटोच्या साली संपूर्ण काढून घेतली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा जिरं आपण बाजूला भाजून घेणार आहे. अशा पद्धतीने जिरं भाजून झाल्यानंतर संपूर्ण एकत्रित मिक्स करून घेतलं आहे आणि इथे आपलं व्यवस्थित फ्राय करून झालं आहे. आता हे थंड करून मी इथे पाट्यावर वाटून घेणार आहे. तर इथे माझ्याकडे खलबत्ता नसल्यामुळे मी पाट्यावर वाटून घेते. तर अशा पद्धतीने स्मूथ असं पाट्यावर मी वाटून घेतलं आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये देखील तुम्ही ट्राय करू शकता. तर इथे अशा पद्धतीने बारीक स्मूथ अशी चटणी मी वाटून तयार करून घेतली आहे. आता ह्या चटणीमध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा, अर्धा लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर घालून संपूर्ण एकत्रित मिक्स करून घेतली आहे. तर अशा पद्धतीने चटणी तयार केली आहे. आता चटणी साईडला ठेवून देऊन आपण जे पीठ मळून घेतलं होतं त्याचा आता गोळे करून आपण पोळीप्रमाणे लाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीने जशी आपण पोळी लाटतो त्याच पद्धतीने लाटून घेतल्यानंतर तुम्ही तुम्हाला आवडतं त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तर इथे मी पिझ्झा कटरचा वापर केला आहे आणि अशा पद्धतीने कट करून संपूर्ण ते मी एक प्रकारे कट करून lachhaparatha जसा आपण तयार करतो त्याच पद्धतीने मी इथे याला शेप देऊन अशा पद्धतीचा गोळा तयार करून आता लाटून घेते. तर इथे संपूर्ण लाटून आपण जसं पोळी लाटतो त्याच पद्धतीने मी इथे लाटून घेतलं आहे, तयार करून घेतली आहे. आणि व्यवस्थित आपल्याला हवा त्या शेपने तयार करून घेतल्यानंतर आपण त्या तव्यावर पॅनवर टाकून दोन्ही बाजूला तेल किंवा घी लावून परतून घ्यायचा आहे. तर असा पराठा खरपूस होईपर्यंत परतून शिजवून घेतला आहे. तर इथे तयार आहे आपला पराठा आणि त्याबरोबर चटणी. तर तुम्ही पाहू शकता, जर पराठा आपण हा कट केला तर याच्या कट करताना अगदी पातळ अशा लेयर निघतात. तर इथे पाहू शकता तुम्ही, असं कट केल्यानंतर अशा कतरी कतरीसारख्या लेयर निघतात आणि खूप खरपूस असा खमंग पराठा असा तयार होतो आणि ह्याबरोबरची चटणी देखील अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुम्हाला खरंच आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.